पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुका पोलिसांनी दंगा काबू योजना रंगीत तालीम राबवली. आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद आणि संभाव्य मराठा आरक्षण आंदोलन अनुषंगाने पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीत आज दिनांक 22 ऑगस्ट रोजी 12 वाजून 45 मिनिटे ते 1 वाजून 50 वाजण्याच्या दरम्यान वावंजे गाव या ठिकाणी दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली. या दंगा काबू योजनेत पनवेल तालुका पोलीस ठाणेकडील एक पोलीस निरीक्षक, 5 सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, 16 अंमलदार, बीट मार्शल 3 वरील 2 अंमलदार, झोन 3 स्ट्रायकिंगसह 9 अंमलदार, अग्निशामक वाहनासह एक अधिकारी, 4 अंमलदार, प्राथमिक आरोग्य केंद्र वावंजेकडील एक ॲम्ब्युलन्स स्टाफसह हजर होते. दंगा काबू योजना 13.50 वाजता संपल्यानंतर वावंजे गाव, मंदिर, मशीद परिसर, चौक या ठिकाणी रूट मार्च करण्यात आला.